दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने विविध प्रलंबित समस्या आणि मागण्यांबाबत जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त आणि nashik तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र खंडेराव टिळे तसेच जिल्हा सचिव यशवंत सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली सादर करण्यात आले. या संघटनेचं म्हणणं आहे की दिव्यांग बांधवांना 2500 रुपयांची पेन्शन मिळायला हवी होती, मात्र त्यांना फक्त 1500 रुपयेच प्राप्त झालेत. या पार्श्वभूमीवर तहसीलदार आणि मनपा आयुक्त यांच्याकडे आपली भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडली आहे. प्रहार दिव्यांग संघटना जिल्हाध्यक्ष रवींद्र टिळे यांनी सरकारकडून आम्हाला 2500 रुपये पेन्शन मंजूर झालेले आहे, पण प्रत्यक्षात 1500च रुपये खात्यात जमा होत आहे. हा अन्याय आहे. आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाचे लक्ष वेधले आहे आणि तातडीने हा फरक दूर व्हावा ही आमची मागणी असल्याचं त्यांनी सांगितलंय.
सर्व nashik तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधव या ठिकाणी आज उपस्थित आहे. तालुका अध्यक्ष अंबादास कळमकर व तालुका अध्यक्ष शरद भाऊ नरवाडे. जरी छोटा तालुका असला तरी आपण दोन तालुका अध्यक्ष या ठिकाणी दिव्यांगांच्या कामाकरता दिलेले आहे. त्यांच्या सूचनेनुसार आज त्यांनी सांगितले की आज जे 1500 पेन्शन आली, बऱ्याच बांधवांना पैसे कमी आले, त्या सूचनेनुसार आज त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं आहे आणि बोलवले. असा असा विषय आहे, त्या अनुषंगाने मी या ठिकाणी उपस्थित राहिलो आहे. तरी सर्व कागदपत्रांची प्रक्रिया जवळजवळ पूर्ण त्यांनी सर्व तालुका कमिटीने केलेली आहे. त्यांचे सर्वाचे तालुका कमिटीचे मी आभार व्यक्त करतो. आणि राहिला विषय असा, आपले जिल्हा सचिव यशवंत भाऊ यांनी नागपूर आंदोलनाची हाक दिली आहे. आत्तापर्यंत गेले 6 ते 7 महिन्यापासून जवळजवळ वर्ष झाले, तेव्हापासून आपण nashikमध्ये आणि nashikच्या बाहेर जिल्ह्यांमध्ये जाऊन आपण आंदोलनं केले. उदाहरणार्थ आपण सर्वात जास्त रेकॉर्ड ब्रेक असं आंदोलन केलं. आपण nashik जिल्ह्यातून किमान 22 बस या nashik जिल्ह्यातून लक्झरी बस भरून आपण औरंगाबाद या ठिकाणी गेलो होतो. त्यामध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतला होता. nashik शहरातील, nashik तालुक्यामधील, बाकी इतर तालुक्यांमधून आपण सर्वजण त्या ठिकाणी आंदोलनाला गेलो होतो. त्याच आंदोलनाची एक पार्श्वभूमी म्हणून सरकारने निर्णय घेतलेले, आपली पेन्शन वाढ झालेली आहे, पण पाहिजे तशी पेन्शन वाढ झालेली नाही.
तर तहसीलदार कार्यालयात निवेदन देताना उपस्थित दिव्यांग बांधवांनी आपल्या समस्या मांडल्या. ज्या लाभार्थ्यांना फक्त 1500 रुपयेच मिळाले आहेत त्यांनी त्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि संजय गांधी निराधार योजनेचे कागदपत्रे संबंधित कार्यालयात जमा केली आहेत.
प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा सचिव यशवंत सातपुते यांनी आमचे दिव्यांग बांधव दर महिन्याला औषधे, प्रवास आणि दैनंदिन गरजांवर खर्च करतात. 1500 रुपयात त्यांच्या घरचा खर्चही भागत नाही. शासनाने वचन दिल्याप्रमाणे पूर्ण पेन्शन मिळावी हीच आमची एकमुखी मागणी असल्याचं सांगितलंय.
तर ते ज्यांना 1500 आलेली आहे ती त्यांना 1000 रुपये वाढून मिळावे याबाबत वगैरे आपण इथं संबंधित त्रुटी दूर करण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि बहुतेक सर्वांच्या बऱ्याच जणांच्या या त्रुटी दूर झालेल्या आहे, राहिलेल्यांच्या पण काही वेळात होतील. पण 2500 शासनाने जेव्हा आपल्याला 1000 रुपये वाढ केली त्याच वेळेस आपण शासनाला सांगितलं होतं की आमचं आंदोलन वगैरे बंद राहणार नाही, 2500 तर आम्ही 1000 वाढ घेतोय, पण आमच्यावाला मेन लक्ष 6000 आहे, कारण ती न्याय मागणी आहे आपली. न्याय मागणी अशी आहे का म्हणजे इतर राज्यांमध्ये आंध्र प्रदेशमध्ये तर दिलेलं इलेक्शन फंडा म्हणून 6000 दिले, पण आत्ता 2 महिन्यापूर्वी दिल्ली सरकारने तिथल्या बांधवांना न मागता 6000 रुपये दिले. आपलं महाराष्ट्र शासन इतकं सक्षम असताना आर्थिकदृष्ट्या तरी आपल्याला आपल्या हक्काचे देत नाही. आपल्याला वेगळं काही नको आहे, जे न्याय आहे. उद्या जर सुप्रीम कोर्टात जरी गेलं तर सुप्रीम कोर्ट सुद्धा ते सांगाल, पण न्यायालयीन ही गोष्ट खूप म्हणजे वेळखाऊ असते. आंदोलन हा स्वस्तात आणि शॉर्टकट मार्ग असतो. तर हे आंदोलन आपलं चालूच आहे. आता या सध्या इथली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला रायगडला वगैरे आंदोलन झालं आहे, त्याच पद्धतीने आपल्याला नागपूरला जायचं आहे. नागपूरला वगैरे 28 ऑक्टोबर 2025 रोजी बच्चूभाऊ कडू यांच्या सूचनेनुसार आणि अथक प्रयत्नानुसार वगैरे तिथल्या आंदोलनाची सर्व पार्श्वभूमी तयार झालेली आहे. आपल्याला उपस्थिती तिथं लावणं खूप गरजेचं आहे, कारण जितकी मोठी संख्या आपली तितकी आपली लवकर दखल घेतली जाणार आहे. त्यामुळे आपण ज्यांना ज्यांना वगैरे नागपूर आंदोलनाला येणार आहे सर्वांनीच यायला पाहिजे. कमी लोक होते तरी आपल्याला दखल घेण्यात आलेली आहे, पण एवढी पाहिजे तशी घेण्यात नाही आलेली. तर मोठ्या संख्येत जर आले तर आपली दखल आपल्या नियमाने आहे न्याय, तर त्याच पद्धतीने घेतले 6000च्या आसपास आपण जाऊ. आता जे त्यांना 2500 आले त्याच्यातलेच वगैरे वरचे तुम्ही 1500 तुम्ही यासाठी आंदोलनात म्हणजे भांडवल म्हणून वापरा का ते याच्यामध्ये अजून वाढ होईल.
नुकतेच nashik तालुका तहसीलदार पंकज पवार रुजू झाल्याने त्यांची भेट घेऊन छोटेखानी सत्कार करून यावेळी निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे नवनियुक्त जिल्हाधिकारी यांचाही संघटनेच्या वतीने सत्कार करून निवेदन सादर करण्यात आले. महानगरपालिका आयुक्तांकडेही दिव्यांग बांधवांच्या समस्या मांडून त्वरित तोडगा काढण्याची मागणी करण्यात आली. तसेच nashik जिल्हा दिव्यांग कल्याण सक्षमीकरण कार्यालयातही निवेदन देण्यात आले. प्रहार दिव्यांग संघटनेच्या उपजिल्हा अध्यक्ष ललिताताई मोहन पवार यांनी दिव्यांग बांधव समाजाचा अविभाज्य भाग आहे, त्यांना सन्मानाने जगता यावं यासाठी प्रशासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा ही आमची अपेक्षा असल्याचं सांगितलंय.
Nashik जिल्हा महिला संघटक पदाधिकारी म्हणून आहे. जे आज इथे फॉर्म जमा केले आहेत, ज्यांना 1500 रुपये पेन्शन भेटत आहे, 1500वरनं आपल्याला 2500 पेन्शन भेटते किंवा नाही भेटत ती चौकशी करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत सर्वजण.
तर आपल्याला आज 2500 पगार भेटतोय तरी आपल्याला आनंद वाटत आहे. आपल्याला 6000 पेन्शन भेटावी यासाठी आपल्याला 28 ऑक्टोबरला सर्वांनी तयारी करून आपल्याला नागपूरला जायचं आहे, कारण आलेली संधीचं सोनं करायचं आहे आपल्याला. ही संधी पुन्हा पुन्हा परत येणार नाही, त्यासाठी सर्वांनी तयारी करून नागपूरला येण्याची काकूळट करावे. एवढं बोलून दोन शब्द संपवते.
याप्रसंगी nashik जिल्हा अध्यक्ष रवींद्र टिळे, जिल्हा सचिव यशवंत सातपुते, उपजिल्हा अध्यक्ष ललिताताई पवार, जिल्हा संघटक राहुल डिकले, कार्याध्यक्ष चंद्रकांत वालझाडे, उपतालुका अध्यक्ष कल्पेश करंजकर तसेच मोठ्या संख्येने तालुका कमिटीचे पदाधिकारी आणि दिव्यांग बांधव उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.